खूप मला म्हणजे जे मी का घाबरायची आणि मी का घाबरत नाही ते मला लगेच समजलं.
हम्म. बिलकुल बिलकुल.
असं.
कळतं त्यातनं.
आणि छान छान वाटलं मला.
काय अनुभव आला तुम्हाला त्या लाईफमध्ये? काय काय बघितलं तुम्ही? नाव वगैरे आठवले काही त्या आयुष्यातील आई वडील?
एक नाव नाही आठवलं, पण मी काय होते ते मला कळलं.
हम्म. कोण होतात तुम्ही?
असं. म्हणजे मी ॲक्चुअली एक मी स्वतः प्रिन्सेस होती, म्हणजे असं मराठी असं आणि मी स्वतंत्र सैनिक होती.
हम्म, हम्म. ओके. ओके.
असं हां, हां.
हम्म.
आणि आई नव्हती. तुम्ही सांगितलं की कोणाला तरी शोधा, असं रूममध्ये जा आणि बघा तुमची रूममध्ये काय आहे. तर माझ्या रूममध्ये माझे वडील होते आणि माझी लहान बहीण होती आणि मी एका फोटोमध्ये बघितलं त्यांना.
ओके. ओके.
घरामध्ये माझे सेवक वगैरे होते. मला असे आज्ञासारखं असं हे करत होते.
हम्म, हम्म.
आली तेव्हा आणि मी जेव्हा तुम्ही बोलले ना खालती उतरा आणि तुम्ही बघा तुमचे पाय काय आहेत ते.
हम्म,
तर मी बघितलं की माझ्या पायामध्ये मोजडी आहे.
हम्म. हम्म, हम्म.
गोल्डन कलरची, म्हणजे जसं पॅलेसमध्ये म्हणजे घालतात राजकुमारी वगैरे असं, तशी मोजडी होती आणि मी स्वतः ड्राईव्ह करत होती त्या टाईमाला.
हम्म. ओके. छान.
हां, आणि मी गाडीमधून उतरली.
हम्म.
गाडी बघितली आणि तुम्ही बघितलं ना स्वतःला बघा, असं मी स्वतःला बघितलं माझ्या आरशामध्ये गाडी चालवताना असं आरशामध्ये बघितलं आणि मी उभी राहिली तेव्हा मी व्हाईट पूर्ण कपडे घातलेले होते.
हम्म, हम्म. हम्म.
डोक्याला मोठा टिकली आणि मी या वयाची ना त्याच वयामध्ये
हम्म.
रूममध्ये गेली बघ विचार पण नाही करू शकत का एवढा मोठा हाऊस असेल असं. भरपूर असे गार्डन होतं.
हा.
मी बघितलं सगळं आणि रूममध्ये गेली.
हम्म, हम्म.
तिकडे मला एक माणूस भेटला आणि त्यांनी मला चिठ्ठी दिली असं मी बघितलं माझ्या हातामध्ये चिठ्ठी आहे असं. आणि त्यांनी सांगितलं आणि मी वाचली ती चिठ्ठी पूर्ण.
हम्म. हम्म.
स्वतंत्र सैनिकांना मदत करण्याची चिठ्ठी होती, की आम्हाला असं लिहिलेलं होतं चिठ्ठीमध्ये, की आम्हाला आर्थिक मदतीची गरज आहे असं.
हम्म. हम्म. त्या आयुष्यामध्ये.
असं असं हां.
हम्म.
छोट्या शॉर्टमध्ये लिहिलेलं होतं.
हम्म.
आणि मग मी ते असं माझी तिजोरी असं काय म्हणतात त्याला, तिजोरीच म्हणू शकतो असं.
हम्म.
त्याच्यामधून अशी पोटली काढली रेड कलरची आणि त्या माणसाच्या हातामध्ये दिली.
हम्म.
आणि माझा मृत्यू पण मला कळलं, की मी मृत्यू माझा कसा झाला सर. म्हणजे 2-3 क्षणानंतरच माझा लवकरच मृत्यू झाला सर या या क्षेत्रामध्येच. म्हणजे या वयामध्येच लवकर.
ओके. Okay, okay. कशाने मृत्यू?
म्हणजे पाठीमागे इंग्रज आले होते माझे आणि मी प्रॉपरली त्या इंग्रजाला बघितलं आणि त्याने माझ्या पाठीमागे गोळी मारली. म्हणजे जेव्हा मी कधी मला कोणी घाबरवतं ना, तेव्हा मी घाबरत का नाही ते मला आता कळलं, की असं भॉ केलं तर मी घाबरत नाही असं. मी एकदम मागे
म्हणजे कधी पण किती पण लपले ना आपण आणि हिला घाबरवलं ना तर ही घाबरत नाही.
ओके.
म्हणजे मी पण विचार करते मला एवढं घाबरवतं तरी पण मला भीती का नाही वाटत?
<chuckles>
मी डचकत का नाही असं?
हम्म.
म्हणजे मला पाठीत गोळी मारली, मी त्या इंग्रजांकडे स्माईल दिलं आणि मी म्हणजे मी वरतून वरती बघून खालती उडी मारताना का घाबरायची ते पण मला समजलं, की मी वरतून स्वतःहून खुदकुशी केली.
हम्म.
मला त्यांच्या हाती लागायचं नव्हतं म्हणून मी स्वतःहून आत्महत्या केली असं.
Wow! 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 Wow!
असं असं म्हणजे मी वरतून बघते ना खाली.
काय भीती मग तुम्हाला यावर तर हं, हं, हं. बघा तुम्हाला
हो. मी उंचावरून असं बघितलं ना खालती तर मला भीती वाटते आणि मी ना कधी असं कोणतं पण कार्य करायला गेली ना, तर मला भीती नाही वाटत असं. म्हणजे मी विचार नाही करत, की मी हे केल्यानंतर मला असं का कोणाची मदत घेऊ.
हं, हं. हं. हं.
सर, आवाज येतोय?
हो, येतोय मॅडम, बोला.
एकंदरच प्रवास खूप छान होता.
ओके.
इमॅजिनेशन तुम्ही जसं म्हणतात तसं असेल की काय असेल काय माहिती नाही, पण एक एक गोष्टी ऑटोमॅटिकली घडत गेल्या.
हं. हा, बोला.
पहिले तर एक म्हणजे छान गाव होतं,
हं.
समृद्ध असलेलं असं, आणि 1857 वगैरे असंच काहीतरी साल दिसत होतं.
हं. हं.
त्याच्यानंतर घर म्हणजे वाडा टाईप असतं ना, राजमहल वाडा छोटा, तसं होतं.
हं. हं, हं, हं.
आणि माझी पर्सनॅलिटी जी होती ती एका लेडीजचीच होती,
हं. ओके.
पण खूप सुंदर अशी स्त्री जिचे लांबलचक केस आहेत आणि पेहराव जो होता तो साऊथमध्ये भरतनाट्यम वगैरे करणारे असतात तशा टाईपमध्ये होता.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर जेव्हा घरी गेले तर ते घरसुद्धा त्या टाईपमध्येच होतं, साऊथ टाईप.
ओके.
आई वडील होते.
अच्छा.
आई माझी आत्ता जशी आहे तशीच दिसत होती.
ओके.
वडील थोडे वेगळे वाटले.
हं.
आईचं नाव सुलक्षणा, सॉरी, आईचं नाव सुलभा होतं, वडिलांचं रंगनाथ आणि माझं सुलक्षणा.
हं. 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 हं.
बहीण नव्हती, भाऊ दिसत होता.
ओके. ओके.
त्याचं नाव स्वामी होतं.
ओके.
आणि त्याच्यानंतर मग जेव्हा तुम्ही सांगितलं की लाईफ पार्टनर कोण असेल तो बघायचा, तर मग तिथं विशाल नावाचा कोणीतरी पर्सन होता.
हं.
तर आणि पूजा चालू होती.
हं.
ते झालं. म्हणजे एक तो आनंदाचा क्षण होता.
हं.
आणि आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण सांगितला तुम्ही आठवायला तेव्हा ते लग्नाचा सीन समोर आला.
हं. हं.
आणि माझं वय त्यावेळी 19-20च्या दरम्यान असेल. आई वडिलांचं 50च्या आसपास, आईचं 40च्या आसपास असं होतं.
हं. हं.
भाऊ एक 15 ते 18 वयोगटातला होता.
आनंदाचा क्षण तो आला आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं की जी दुःखद घटना आहे. तर खूप जोरदार पाऊस असा पडतोय असं दिसत होतं आणि माझ्या मिस्टरांची बॉडी होती. लग्नाला काहीच महिने पण नव्हते झाले तोपर्यंतच त्यांचा डेड बॉडी दिसत होती. तेव्हा मी खूप तुटले होते. आणि मग तिथून एकांतातच राहायला लागले, कोणाशी बोलणं नाही, काही नाही. आणि तशा टाईपमध्येच होतं ते. मग पुढं तुम्ही सांगितलं की एक मिनिट हां. मग तिथून मी एकटं राहायला लागले. जास्त कोणाशी मिळणं मिसळणं नाही. कुठल्या सगळ्या भावना माझ्या न्यूट्रल होत्या. आणि नंतर मग म्हणजे देवाचं करणे, अध्यात्माकडं कल होता. त्यानंतर मग जेव्हा तुम्ही मृत्यूचं सांगितलं की तो बेडवरती तुम्ही आहात ते इमॅजिन करा काय, तर तो एक काय झालं होतं ते माहिती नाही, पण जस्ट मी त्या बेडवरती होते आणि शेवटचे काही क्षण बाकी होते, तेव्हा माझी आई दिसत होती आणि भाऊ दिसत होता. आणि मग अचानकच म्हणजे नैसर्गिकरित्याच मृत्यू झाला. कल्याण. आणि जर तुला लोकांना मदत करता येत असेल अगोदरच, की जसं तुला अचानक धक्का बसला त्याच्यामुळे तुला त्रास व्हायला लागला, तू एक म्हणजे एकटी पडलीस, तर तुला त्याच्याशी रिलेटेड जर कुणाला काही मदत करता आली, जसं की ॲस्ट्रॉलॉजी असते किंवा काय असतं त्यातून थोडा गायडन्स करता येतो त्या टाईपमध्ये, तर ते करू शकतेस असं. मोस्टली तर तू तुझ्यावरती फोकस करायचा आहे आणि तुझ्या फॅमिलीला इम्पॉर्टन्स द्यायचा आहे, हेच त्यातनं मला दिसलं.
ओके, छान बघितलं तुम्ही. जे तुम्ही बघितलंय ते पूर्णपणे सत्य आहे. तुमची ती इमॅजिनेशन नाही आहे. एवढी इमॅजिनेशन होत नसतं, ठीक आहे ना.
ओके.
मी आतापर्यंत हजारो लोकांना पूर्वजन्मात घेऊन गेलेला, दाखवलेलं आहे.
हं, हं, हं.
इमॅजिनेशन नाही आहे, माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही. इमॅजिनेशन नाही आहे, जे तुम्ही बघितले ते सत्य आहे. मला तुम्ही सांगा, वर्तमान आयुष्यामध्ये तुम्हाला अशी भीती वाटते का की कोणीतरी मला सोडून जाईल परत, किंवा माझा हजबंड मला सोडून जायला नको, किंवा असं तुम्हाला भीती वाटत असेल थोडीशी की असं काही व्हायला नको, असं सांभाळून ठेव तुम्ही.
हां. हां, म्हणजे आता सध्या पण माझं तसंच आहे.
एक्झॅक्टली.
सध्या पण तसंच आहे, की मी एकटी राहत असते.
बघा, पॅट
मला असं कुणाला जास्त प्रेम द्यायचं म्हटलं तरी असं भीती वाटते, की अरे उगाच ते ते ओव्हरलोड व्हायला नको. डिटॅच पण नको व्हायला, अटॅच पण नको व्हायला. मी न्यूट्रल राहायचा प्रयत्न करत असते प्रत्येक वेळी.
कशासाठी माहिती आहे? त्या आयुष्यातील तुमचे ते हजबंड तुम्हाला सोडून गेलेले आहेत, त्या आयुष्यामध्ये त्यांचा अचानक मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळे पॅटर्न बघा, जिथे तुम्ही जे वागताय ना वर्तमान आयुष्यामध्ये त्याच्या अपोजिट तिथे घडलेलं होतं म्हणून तुम्ही असं वागताय.
ओके.
पॅटर्न बघा, तिथलं इथे तुम्ही अपोजिट होते बघा.
अच्छा. हं, हं, हं.
मी तुम्हाला का प्रश्न केला, तुम्हाला असं तुम्ही का वागताय, तुम्ही मला तेच उत्तर दिलं की हो मी अशी वागते.
हं.
पॅटर्न.
बरोबर.
हा, हे इमॅजिनेशन नाही आहे तुमची, so don't worry, believe me, 100% खात्री. ठीक आहे.
ओके.
त्याची एक आकृती माझ्या डोळ्यासमोर उभं राहिली आणि सोल्जरचा बूट वगैरे घातलेला होता मी.
हम्म.
देश जर म्हणला तर तो पाकिस्तान होता सर.
ठीक आहे ना, कोणी देशामध्ये असू शकतो.
आणि हां, तर त्यानंतर पुन्हा घराचं वर्णन जर केलं तर त्या घर ॲक्चुअली त्याला पांढरा कलर वगैरे दिलेला, जुन्या जुन्या पद्धतीचं घर होतं ते. आणि एक इस्लामिक अशा प्रकारची जी पाकिस्तानमधली घरं असतात, शेजारी कुठेतरी बकरे बांधले वगैरे, बुरखा घेतलेले लेडीज सगळे, घरातले सगळे असे अशा प्रकारचं ते हे होतं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म.
परंतु त्यानंतर सर तेवढं तितकंसं
काय बोलले तुम्ही?
नाही, इथून पुढं पुन्हा नंतरच मला काही दिसलं नाही. आणि इथं घरातले हां, तुम्ही ज्यावेळेस म्हणले बहिणीचं नाव वगैरे आठवा काय, तर त्यावेळेस त्या बहिणीचं नाव मला आसमा आठवलं.
डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट झाला डिस्कनेक्ट झाला तो.
आसमा नाव होतं.
हा, बघा, एक्झॅक्टली तुम्हाला जे आठवलं सत्य आहे ना.
हां.
मग तुम्ही मला हे लोक जे बोलतात की नाही माझी इमॅजिनेशन आहे का, पण इमॅजिनेशन आहे तर मग तुम्हाला माधुरी का आठवलं नाही, हिंदू नाव का बरं आठवलं नाही, मला हे कळत नाही तुम्ही काही लोकांचं. मला इमॅजिनेशन नसतं हे.
हां, आसमा आसमा नावाचं आठवलं.
हा, तर बघा ना मग.
त्यानंतर ते त्यानंतर पुन्हा वडिलाचं नाव ते ते त्यावेळेस ते असंच काहीतरी म वर काहीतरी नाव होतं, आता लक्षात नाही माझ्या.
मोहम्मद मोहम्मद असं काहीतरी असेल.
हां, असं आणि पत्नीचं नाव काही आठवलं नाही. रहेमा असं काहीतरी होतं ते रहेमा.
हम्म हम्म हम्म
आणि डोळे मात्र ब्राउन कलरचे होते त्या लेडीजचे.
हम्म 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 हम्म
परंतु सध्या सध्या माझ्या फॅमिलीमध्ये जे कुणी आहे तसं कुणी नाहीये.
हम्म.
ते डोळे तुम्ही जे म्हणले आता फॅमिलीचे कुणी रिझेंबलन्स आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हम्म
आणि जीवनाचा उद्देशाच्या संदर्भात तुम्ही ज्यावेळेस मला त्यावेळेस देशभक्तीसाठी ते जीवन होतं.
हम्म हम्म हम्म
मग ह्या जीवनात पण तुम्ही देशभक्ती करा. ही गुरुगाईड केलं मला.
हम्म हम्म. आवड पण असेल तुम्हाला, देशप्रेम पण असेल वर्तमान आयुष्यामध्ये तुम्हाला असं देशाबद्दल प्रेम पण असेल.
येस. देशसेवेसाठी आपलं जीवन आहे. हा संदेश आहे.
बिलकुल. आणि तुम्हाला असं वाटत पण असेल सध्या वर्तमान आयुष्यामध्ये की मी देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी समाजाप्रती काहीतरी केलं पाहिजे, हे तुम्हाला खूप भावना पण वाटते ना?
खूप दिवसापासून. येस.
वाटते ना? मग ही कल्पना नाहीये. ठीक आहे, not a इमॅजिनेशन, he imagination नाहीये.
देश हं. देशासाठी तर आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे.
गॉस,
हं.
हे तुम्हाला पहिल्यांपासून वाटते ना माझ्या?